सिडको चौक ते एपीआय कॉर्नर परिसरात रात्री 11:30 वाजता नेहमीप्रमाणे वर्दळ होती. सिडको बसस्थानकावरून चौकात आलेल्या प्रवासी घरी जाण्यासाठी रिक्षाच्या शोधात होते. मात्र त्याचवेळी नशेत तर असलेल्या टवाळखोरांनी उघड्या तलवारीसह चौकात येत दहशत निर्माण केली. वाहन चालकांना शिवीगाळ करून त्यांच्यावरही तलवार उगारण्याचा भीतीनं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालं होतं. एकीकडे लुटमार आणि घरफोड्यांच्या गुन्ह्यांची विक्रमी नोंद होतीये, तर थेट शस्त्रासह रस्त्यावर उतरायला आता तरुण लागले. पोलिसांच्या कार्यशैलीवर आता गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय.
गेल्या 20 दिवसांमध्ये शहरात नशेखोरांनीच क्षणार्धात चाकूने 2 हत्या केल्याच्या घटना घडल्या. आता रविवारच्या घटनेमुळे मे महिन्यात निवडणुकीच्या अनुषंगाने शस्त्र बाळगणारे रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर केलेल्या कारवाईचे पोलिसांनी केवळ सोपस्कारच पार पाडल्याचं आता स्पष्ट होतं. धाक का नाही राहिला असा गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय. त्यांच्या दुचाकीच्या मागील क्रमांक खोडलेला तर समोरून नंबर प्लेट देखील नव्हती. गल्लीबोळातून पळत असताना त्यांच्या मुसक्या आवळण्यात आल्या. पोलीस अंमलदार नरसिंग पवार यांनी त्याला अटक करून सोमवारी न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. विशालवर 2023मध्ये सिडको ठाण्यात लुटमारीचा एक गुन्हा दाखल असल्याचं पवार यांनी सांगितलं. हा प्रकार सुरू असल्याचं कळताच पुंडलिकनगर मुकुंदवाडी पोलिसांनी धाव घेतली होती. पोलिसांना पाहताच विशाल रोहितने सुसाट वेगात दुचाकी दामटली आणि मुकुंदवाडीच्या दिशेने गेले होते. सुरुवातीला त्याने रस्त्याच्या मधोमध उभे राहून तलवार हवेत फिरवली. त्यानंतर सिडको चौकात उभे राहून आरडाओरड करत वाहन चालकांच्या अंगावर तलवारीसह धावून गेला. यात वार चुकल्याने 3 वाहन चालक गंभीर जखमी होण्यापासून वाचवले. मात्र गुंड सरेआम करत असलेल्या अशा कृतींमुळे नागरिकांनी देखील अशा गावगुंडांवर शहर पोलिसांचा वचक राहिला का नाही असा प्रश्न उपस्थित केला आहे. विशाल संजय खरात वय 20 राहणार संजय नगर आणि रोहित रमेश मोरे वय 22 राहणार केम्ब्रिज चौक असं टवाळखोरांची नाव आहेत. रविवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास सिडको चौकात ही घटना घडली. दोघेही आधी सुसाट वेगात चौकात दाखल झाले आणि विशालच्या हातात धारदार तलवार होती. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.